हाय मित्रांनो, आज आपल्या गणपती बाप्पा आणि गौरी मातेचं विसर्जन आहे. थोडा आनंद पण आहे आणि थोडा दुःख पण आहे, तरी भेटूया आपण एन्जॉय करताना. सात आठ आरत्या असतात त्या सगळ्या होऊन आता ते एक लास्टच राहिली, ती आरती केल्यानंतर आपल्याकडे येणार आहे आणि आपण आरतीची तयारी करून ठेवलेली आहे. कसा पकडला दीदीने? कसा कसा पकडला? आ आता कुठे आता? आ बाबू बोल आ आता आता बोल बोल आता बोल आता. कसा बोलतो माझा बाबू आता? ते गँग आपल्याकडे आरतीला आले, दाखवतो तुम्हाला. चला टाइम झालाय, पहिले आरती करून घेऊ. चल ना अध्यक्ष, नियोजन किती करतो, टेन्शन किती घेतोस तू? ये करण शेट केले ना आरतीची तयारी सगळी. हे काय रे, तू प्रत्येक ठिकाणी जातो का आरतीला? हा काय रे, पेढा खासाठी का? हा बरोबर.
पाहिजे शेवटची आरती पण पोरांना द्यायला पाहिजे.
मी मी कारण नाही पाहिजे, एक दिवस तरी करायचा मान आहे माझा.
पहिल्या दिवशी केले ना,
मग पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवस दोन दोनच दिवस करतो मी.
घे.
तुझी लय धावपळ होत असेल ना सात आठ दिवस? हा आरामशीर करतोय.
मी आरामशीर करतो.
हे नका करू नाही का? त्या टिला नव्हता लावला ना, नाही लावला, व्यवस्थित लावू दे त्याच्या टिला. नाही रे खाली उतरत नाही रे. बाप्पा घालवायला येतो ना तू? येतो ना? नाचशील का? नाचशील काय रे भाऊजी? बसा ना, चाललं तुम्ही.
उतरून घ्या लगेच हे करून घ्या, टाइम नका घेऊ.
कोण जमतो ना बरं. आरबीर को कोणती राहिलं असेल ते पाठवा.
करा ना मग इकडनंच उतरी उतरी.
हा
तर मित्रांनो आता ट्रॅक्टर सजवायचे घेतले, बघू शकता. जा ना रे कामा करा, जा ना भया ना.
अरे आरबीर असेल ते आणा सजवाला.
हा जा भाई,
माहिती आपली येतं घे ना, जा काम कर तेवढा. हा दुखतो नाही, कामचोर आहेस तू एक नंबर. हे सगळ्यात कामचोर आहे का मित्रांनो? ह्यो बावड्यामध्ये निवल कामचोर.
लयच काम चोर आहे तो.
अरे मांगूर
ए कमी घे, घे का तिकडे टाक ना खाली ना मग घे.
फोडा त्याचा.
अरे ते उंची कमी म्हणजे लागला नाही पाहिजे. चाललाय तू एवढं लवकर? परी कुठं चालले तू? हा बाप्पा घालवला एवढ्या लवकर? अजून लय टाइम आहे.
मरू दे मला काय.
तुला काय करायचे? तू एवढं लवकर बसले काय? काय रे दादा आला आपला, विराज दादा आलाय. नानाच्या जोडीला आलाय तू. कुठे चालला बाबू? कुठं? अरे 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 कुठं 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 चालला तू? कुठे चालला बाबू? ट्रॅक्टर सजवायला आलाय तू? हो हो हो, तोडशील तोडशील जरा आलू, नाही तर तोड करशील दया तोड दरवाजा, असा नको आला. हा प्रवीण आहे ना, दोर तोड दे दरवाजा अशी तर आहे. बघ काय बी लागलाय. चला मित्रांनो, गणपती बाप्पाला खाली उतराला. हा घे काढून रिकामा घ्यायचं का रे उतरून आपण? हा काय रे तू काय करतो? गणपती बाप्पा मोरया. माते की. अरे आपण तिथे दर्शनच घेतलं नाही ना. चला दर्शन वगैरे घ्या.
हा, वारीचे निराईक पंखा बंद कर.
चला चला चला, फ्रेश फ्रेश व्हा ना मग.
बघा मित्रांनो कशी ट्रॅक्टर सजवली आपली ना. दोघ जण फुल मेहनत करतात. हा काय यांना मेहनतीचा फल लवकरच भेटेल.
काल रात्रीच भेटला ना त्यांना.
भेटला का? जिंकला काय?
मराला दोनशे रुपये घालवलं.
दोनशे घालवलं.
दीडशे रुपये जिंकला.
चायला जोरात आहे रे तू गणपती तुझं. हा कसं काय?
जोरात म्हणजे काय,
कुठे गेलता तू?
कुठे पाया पाराला गणपतीच्या मोठ्याकडं घेऊन पण आलो.
कोणाच्या? मोत्र्या मारट कर का? पण अध्यक्ष इकडे बसलाय. अरे अध्यक्ष इकडे पळालाय. हा कुठला प्रॉब्लेम आहे? अरे एक नंबरचा कारवाडेस तू मध्ये मध्ये हात लावायला येतोच ना. का केला बॅटरीचा प्रॉब्लेम?
मी चालू केली तेव्हा बरा नाही काय झाला.
हा यांनी चालवलं तेव्हा नाही ना, यांनी हात लावला नाही तर लगेच बंद झाली. याला उतरव रे खाली.
कार्बन आलाय तुला. कनेक्टर केला.
घसना.
चल ना पायरीवर आहे तुमच्या. तू तसाच थांब सर, तिकडे टॉन करून कर. इथं ये, या पायरी ये. थांबला.
तुम्ही जरा ट्रॅक्टर तिकडे.
तुम्ही द्याल का येऊन? मी दुसरा आणतो. मोरया मंगल मूर्ती. एवढा सावधान मध्ये नको रो, फोटो नाही काढत मी, व्हिडिओ काढतो तुझी. बबल्या चांगला पकडा परशील. हा घ्या, व्यवस्थित जागा करून घ्या ना, व्यवस्थित बसून घ्या. तुम्ही काय व्हिडिओ मध्ये घेतलं नाही ना?
काहीच नाही मला बाबा.
तू काजल बिजल लावलं तर लाई.
चांगला
हा बाबू इकडे बघ. ए बाबू, बाप्पा घालवायला चाललाय ना तू? हा ए छोटे चालतोय मामा. इकडे बघ मामा, मामा राऊत बघा कसे सात दिवसाचा जागरण करून गांगारलं, डोलं बिलं लाल झालं बाबा, काय खरा नाही. अंडे बाबा भेटलं. गणपती घालवले आता ना, फोटो चालूच आहे. हा मोतीराम महाराजचा गणपती बघा. अरे वा वा, असती घ्या रे, असती घ्या. ओके मस्त. कोण बसतय रे? आहे ना मोर मोरया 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 रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया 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 रे बाप्पा मोरया रे.
कधी पण दिसतो मला तिकडं, आवाज येत नाही कधी.
तुषार सेट लगे.
त्याला टाका बॉम्ब.
हम्म ना लावा वाट छान टाकून ना उडवा मला. करण शेट काय आहे, हा
ए काय, चला गपगप चाललं सैला गणपती.
महाराज काय आहे?
अड्डा वाड्डा काहीतरी.
वाजवा ना जरा, पखवाद विखात वाजवा ना. हा टोपी घातली म्हणजे काय झाला का सगळा?
हा पाहायला यायचे, ए पाहायला ब्लॉक मध्ये यायचे
प्रवीण शेट तू काय बोलतच नाही रे, बोलायला पाहिजे ना. हा हे असे वाजता नाही दाखवायचे व्हिडिओ मध्ये. पट चरलाय काय खाल्ला आता? चणा डाळ का?
काहीच खाल्लं नाही, काहीच खाल्लं नाही.
नाही चणा डाळच खाल्ली असेल तुम्ही. हा
ते आणलं असतं आपलं
जागरण ना मुलं मग मग डीजे बीजे असतात आपण नाचून नाचून फिरलो.
जागरण का? जागरण पोट चढलाय काय? ठीक आहे मग बाकी काय बोलतो? कसं काय गेलं सात दिवस तुझं?
दिवस व्यवस्थित गेलं. दहा दिवस आपला अजून तीन दिवस आहेत, दहा दिवसाचा बाप्पा आहे.
आणि मग अजून तीन दिवस घालायचे ना?
सर्वांनी या,
अकरा दिवसाचा रे का दहा दिवसाचा?
ते येतो आनंद चतुर्थी.
मित्रांनो ये याच्याकडे सगळेजण पाया पडला.
सर्वांनी या.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा मोरया रे, ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला,
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा. नाना आले बाबू गणपती घालवायला चालले.
काय. चला रे चला,
बोला रे बोला.
काय तरी बोला मला का.
पडशील का खाली?
मी मागे थांबतो.
हम्म.
वराईचा वल्लभ पायी तुलगा जय देव जय देव. गळा कंठी वर कंठी काशी पेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ पायी तुलगा जय देव जय देव देव. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे आलिंगन आनंद भूषण भावे वाली नमे नमा. तुम्हीव माता पिता तुम्हीव तुम्हीव बंधू तुम्ही तुम्हीव विद्या सकल तुम्हीव सर्व मम देव भावे देवाचा मेवा करावा पूजा करावा.
ए काय भूक लागली यार, घे घे, आडस आडस, टेन्शन घ्या नको, पोट भरून खा, लाजायचं नाही.
आठवणीत आणा बरं का पाठीमागे त्या दरवर्षी कारण शेवटपर्यंत अर्धा
ए तो नेला नेला ना.
मी घेतो.
इकडे येऊ नको.